टाकळी गावामध्ये शेतकऱ्यांची ऊस बिलं मिळवून दिली त्याबद्दल एक छोटेखानी सत्काराचं आयोजन केलेलं आहे. मामांच्या हस्ते आज माझा सत्कार करण्यात आला आणि दादासाहेबांनी सांगितलं की बुजुर्ग व्यक्ती आहेत आणि त्यांच्या हस्ते माझा सत्कार करायचं मला सुद्धा भाग्य लाभलं, हे पहिल्यांदा मला कौतुकाने आणि अभिमानाने सांगावंसं वाटतं. आज टाकळी गावचा आणि आमच्या पाटील कुटुंबियांचा तसा दोन पिढ्याचा सातत्यानं संपर्क आलेला आहे. आमच्या वडिलांचं मग पांडुरंग अण्णांचं सुद्धा संबंध टाकळी गावात सगळ्यांबरोबर चांगल्या पद्धतीने होतं आणि त्याच्यानंतरच मी स्वतः असेल किंवा आमचे धाकटे बंधुराज सुरेश काका पाटील असतील, आमच्या दोघांचं सुद्धा संबंध सगळ्या टाकळीतल्या ही सगळी कर्तबगार जी मंडळी आहेत त्यांच्याबरोबर आहेत. अजित असेल, दादाराव असतील, अर्जुन असेल किंवा बापूराव सारंग असतील, हे सगळे सहकारी जे आहेत त्यांच्याबरोबर जिथं कुठं त्यांना आवश्यकता वाटेल त्या त्या क्षणी आम्ही त्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी कायमस्वरूपी त्यांच्याबरोबर राहिलो आहे. आणि आमच्या बाबतीत सुद्धा आम्हाला जिथं कधी त्यांची आवश्यकता लागते त्या त्यावेळेस ही सगळी कंपनी आमच्याबरोबर, माझ्याबरोबर तर मुंबईला नेहमीच ही सगळी कंपनी असते. आणि त्याच अनुषंगाने हे कुठेतरी सलोख्याचं आणि स्नेहाचं नातं असल्यामुळंच आज त्यांना पण वाटलं की आपण सरांचा सत्कार केला पाहिजे. खरं तर गेले पाच सहा महिने झाला आपण बघितलं ऊसाचा गाळप हंगाम फेब्रुवारीला संपला. ह्या वर्षी हंगाम तसा ऊसाचा कमी झालेला आहे आणि तिथून पुढचा जे पाच सहा महिन्याचा कालावधी आहे त्यात बहुतांश आपल्या जिल्ह्यातल्या साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांची बिलच दिलेली नव्हती. शेवटचे जे दोन पंधरवडा तीन पंधरवड्याची जी बिलं आहे ती ती शेतकऱ्यांना दिली नाही ती. आणि बिलं दिली कुठली की सुरुवातीला जे कारखान्याला कारखाना चालू झाल्यानंतर जी दोन पंधरवडा असतात, या वकील साहेब, दोन पंधरवडे असतात, त्या दोन पंधरवड्यात प्रत्येक सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या साखर कारखान्यांनी बिलं दिली. ती बिलं का द्यायची असते ती त्याचं सुद्धा दुसरं कारण की पहिल्या दोन पंधरवड्याची जर कारखान्याने बिलं दिली की शेतकऱ्यांमध्ये आपल्या कारखान्याची विश्वासार्हता तयार होते. किती रुपयांनी बिलं दिलेलं आहे ती, कोणी पंचवीसशेने दिलं का, कोणी अठ्ठावीसशेने दिलं का, असं आमिष दाखवून पुन्हा बाकीचे सगळे तीन चार पंधरवड्याचा सगळा ऊस कलेक्शन करून घ्यायचा आणि पुन्हा मात्र बिलं द्यायला सगळ्या साखर कारखान्यांनी विलंबाने बिलं दिली, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आणि त्याच अनुषंगाने तुम्ही बघितलं की पंधरा जानेवारीला भैरवनाथ साखर कारखान्याचं गाळप संपलं आणि त्याच्या अगोदरची म्हणजे त्यांनी तर पहिलंच पंधरा दिवसाचं बिल दिलं होतं, पंधरा ते तीन आठवड्याचं बिल दिलेलं आणि त्याच्यानंतरचं जवळजवळ तीन पंधरवड्याची बिलच दिलेली नव्हती.
आणि असं असताना काही शेतकरी माझ्याकडे आले आणि त्यांनी व्यथा सांगितली की सर आमचे आज आत्तापर्यंत बिलच नाही ते आणि आम्हाला काय कितीतरी आम्ही हेलपाटं घातलं, इथं कारखान्यावर घातलं, आम्ही वाकावला जाऊन हेलपाटं घातलं, पण आमचा काय बिलाचा मेळ लागायला तयार नाही. तशातच मी ऊस दर नियंत्रण मंडळावर असल्यामुळं मला साखर आयुक्तांकडे नेहमी जाण्याचा योग असतो, मी बैठकीला सुद्धा असतो. तिथं सारखं ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न काय आहेत ही मी समजावून घेतलेलं आहे. शेवटी मी बी शेतकरी कुटुंबातला असल्यामुळे मला सगळ्या बारीक सारीक गोष्टी माहिती आहेत. त्या अनुषंगाने मग मी जवळजवळ पन्नास साठ लोक घेऊन साखर आयुक्तांकडे गेलो. तिथं त्या दिवशीच्या सगळ्या क्लिप तुम्हाला सगळ्यांना माहिती असतील की साखर आयुक्तांना प्रेशर करावं लागलं. त्यावेळेस तानाजी सावंत सर अधिवेशनात होतं आणि तानाजी सावंत सरांनी काय शब्द दिला नव्हता, पण मी साखर आयुक्तांना सांगितलं की आम्ही आता साठ सत्तर जण जे कारखान्यावर आलेलो आहे ते पूर्णपणे आम्ही बिलं थांबवूनच शेतकरी गावाकडे येणार, नाहीतर आता गावाकडे काही येणार नाही. असं ज्यावेळेस झालं त्यावेळेस साखर आयुक्तांनी मला पत्र देताना सात दिवसाचं पत्र दिलं किंवा आम्ही सात दिवसात आम्ही कारखान्याचे संबंधित चेअरमन आहेत त्यांना आम्ही सांगतो. सात दिवसाचं पत्र मी लेखी घेत असताना मला साखर आयुक्तांनी सांगितलं की शेवटी सर पैसे कारखाना देणार आहे, मी अधिकारी म्हणून इथं थांबलेलो आहे, माझ्यावर जास्त प्रेशर आणलं तर मी कुठून उद्या पैसे देणार, तुम्ही सात दिवसांनी मला सांगताय. पण साहेब म्हणलं तुम्हाला मला ही शब्दच द्यावा लागेल आणि तुम्हाला पत्रच द्यावं लागेल. मी त्यावेळेस ह्या पन्नास साठ सगळ्या शेतकऱ्यांबरोबर साखर आयुक्तांकडनं ती पत्र लिहून घेतलं आणि मी पुन्हा परतीला निघालो. चला शेवटी आपण कॉम्प्रोमाइज कधी करायचं असतंय की आपल्याला पुढच्याने सुद्धा आश्वासन दिलं की बाबा एक पाच सात दिवस थांबा किंवा ह्या महिन्याची अल्टिमेट एक तारीख आहे त्या तारखेला आम्ही पैसे देतो. आणि सात दिवसाचं पत्र घेऊन आम्ही ज्यावेळेस पुण्यावरून निघालो त्यावेळेस सावंत सर माजी मंत्री महोदयांना हा राग तयार झालता की एवढा आमच्या विरोधात हिथं साखर आयुक्तांकडे येऊन भांडणारा एवढा हे सर आणि ह्याने एवढा आमच्यावर का प्रेशर आणलं की सात दिवसात आम्ही पत्र देतो. त्यावेळेस साखर आयुक्तांना त्यांनी सांगितलं की सर स्वतः साखर ऊस दर नियंत्रण मंडळावर तिथं काम करते आणि त्या माणसाने जर एखादा प्रश्न उपस्थित केला तर सहजासहजी परत घेण्याची शक्यता वाटत नाही. असं झाल्यानंतर साडे दहा वाजता रात्री जरा मी पुण्याच्या प्रवासात असताना मला स्वतः तानाजी सावंत सरांचा फोन आलता की सर तुम्ही सात दिवसाचं माझं पत्र दिलंय कारखान्याकडनं, पण मी तुमचं सात तासात मी पैसे देतोय. आणि तशा अनुषंगाने दुसऱ्या दिवशी सगळ्यांचं पैसे त्यांनी जमा केलं. पैसे सगळ्यांचं जमा केल्यानंतर मला वाटतं मी अठ्ठावीस जुलैला मी कारखान्याकडे तक्रार केली, एकोणतीस जुलैला ते पैसे मिळाले. आणि हिथला आपल्याच भागातले एक एक शेतकरी की त्या शेतकऱ्याचं मला आणखी एक महिना दीड महिना नाव सांगायचं नाही, कारण का त्यांनी मला असं सांगितलं की माझं लगेच काय नाव सांगू नका ह्या अटीवर. ती पण किस्सा तुम्हाला जाता जाता सांगतो की एकोणतीस तारखेला त्या माणसाने पैसे काढले आणि तीस तारखेला तीस जुलैला त्या माणसाने संबंधित जे सावकार होता सराटीला जे काय कोण सावकार करणारी सगळे मंडळी आहे त्यांना साडेपाच लाख रुपये त्या शेतकऱ्याला देणं होतं. आणि साडेपाच लाख रुपये दीड एकर नरसिंगपूर रोडला त्या माणसाने ती जमीन साडेपाच लाख रुपयामध्ये गहाण टाकलेली होती, खरेदी करून दिलतं. आणि जर एकतीस जुलैच्या आत जर पैसे नाही दिलं तर त्याच्या सातबारावर त्यांची नोंद होणार होती. पण त्या तीन दिवसात त्या शेतकऱ्याचं ती पैसे मिळालं. मी अठ्ठावीस तारखेला गेलो, एकोणतीस तारखेला त्या शेतकऱ्याने साडेपाच लाख रुपये काढलं आणि तीस तारखेला संबंधितांना पैसे नेऊन दिलं आणि त्यांनी ती खरेदी खताचा कागद त्यांच्याकडे दिला. त्या माणसाला राहू राहवलं नाही. आठ दहा दिवसांनी मलाच त्यांचा आवर्जून फोन आला की मी असं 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 बोलतोय. म्हणले मी तुम्ही जी पन्नास साठ जण गाड्यात लोक नेलते त्याच्यात मी पण होतो. म्हणलं बर. म्हणले ही माझं नऊ हजार रुपये मी तुम्हाला फोन पेला टाकलेला इथं आणि मला तुमचा बॅनर लावायचा आहे. मी म्हणलं मला काय बॅनरबाजी करून मला कधी काय श्रेय घ्यायचं नाही, तुमच्या मनात आलं नाही. नाही म्हणले सर, ह्या कारखानदारांच्या विरोधात आम्हाला तुमचा बॅनर लावल्याशिवाय हे नाही. माणूस मी आणखी माझे समोरासमोर सुद्धा भेट झाली नाही. मग मी म्हणलं हे नऊ हजार रुपये तुमचे तुम्हाला परत घ्या, पण म्हणले बॅनर जिथं तुम्ही कुठं करायला टाकताय तिथं तरी सांगा, आम्ही जाऊन करतो. मी ती बॅनरचं सगळं त्यांना सांगितलं आणि त्यांनी टेंभुर्णीत जाऊन ती बॅनर का सगळं छापून आणला आणि भीमानगर चौकात त्यांनी एक पंधरा दिवस बॅनर लावलेला होता बघा की बाबा त्या साखर कारखान्याचे पैसे दिलेले आहे. बॅनर लावल्यानंतर त्या शेतकऱ्याचं समाधान झालं आणि त्यांनी सांगितलं की आमचं खरेदी खत मिळालंय, पण साठ दिवसाची मुदत आहे की पुन्हा आमची माझी स्वतःची नोंद त्या खरेदी खतावर झाली पाहिजे. म्हणून सर मी तुम्हाला आत्ता लगेच बोलवणार नाही, पण दीपावलीत किंवा दीपावली झाल्यानंतर मात्र मला तुम्हाला घरी मला बोलवायचं एवढं नक्की. म्हणजे शेतकऱ्याची भावना काय असते ह्याच्या पाठीमागचं मला सांगायचं आहे की शेतकरी इतका अडचणीत आलता की एखाद्याचा प्रपंच बंद पडला होता, जमीन जायची होती, पण कारखानदार ढ मानत नाहीत. आणि अशाच पद्धतीनं मी सोलापूर जिल्ह्यातलं गोकुळ शुगर साखर कारखाना असेल किंवा सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना असेल तिथल्या सुद्धा शेतकऱ्यांची मी त्या त्यावेळेस पैसे काढून दिलेला आहे. आणि त्याच पद्धतीनं मागच्या आठवड्यात बोशाला मागच्या एक पंधरा दिवसापूर्वी सप्टेंबरमध्ये सुद्धा बोशाला जे गणेश पाटील आहेत त्यांच्या कारखान्याचं जवळजवळ तेहतीस महिन्याचं बिल अडीच कोटी रुपयाचं बिल सगळ्या शेतकऱ्यांचं देणं बाकी होतं. ती सुद्धा असंच पाठपुराव्याने सातत्यानं समोर जाऊन सगळ्या शेतकऱ्यांना बरोबर घेऊन ती बिल मी काढून दिलं. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक ॲश्युरन्स तयार झाला की आयला आपलं काय अडचण जर ऊस ऊसाची काय आली तर आपल्याला पैसे मिळू शकतात. याच पद्धतीनं भैरवनाथचं तुम्ही बघितलं की पंचवीस रुपयांनी त्यांनी बिल दिलं आणि सगळ्या साखर कारखान्यांबरोबर बरोबरी करायला त्यांना तीनशे रुपये आणखी कमी होतं. मी राहिलेल्या तीनशे रुपयासाठी मी साखर आयुक्तांना जाऊन सांगितलं होतं की सर, सोलापूर जिल्ह्यात बऱ्यापैकी सगळ्या साखर कारखानदारांनी अठ्ठावीसशे रुपये दर दिलेला आहे आणि ह्यांचं तीनशे रुपये बाकी आहेत, तर त्यांना ते तीनशे रुपये सुद्धा द्यायला भाग पाडा.
मग त्यांनी त्या दिवशी मला वाटतं मिलरचं उद्घाटन करायच्या टायमिंगला मग सरांनी स्वतः तीनशे रुपयाची घोषणा केली. त्यात त्यांनी दोन टप्प केले की दीड दीडशे रुपये आम्ही करू. ते बी चर्चेतनं पुन्हा त्यांनी हे करून घेतलं की बाबा चला आम्ही दोन टप्प्यात आम्ही पैसे द्यायला तयार आहे आणि तुम्ही म्हणताय तर अठ्ठावीसशे रुपये आम्ही कारखान्याला दर देतोय. मग शेवटी आपल्याला सर्वसामान्य शेतकऱ्याचं हित कशात आहे की त्याला उसाला पैसे मिळालं पाहिजे, तर ह्या भूमिकेतनं आपण काम करतोय. आणि त्याच माध्यमातनं तुम्ही बघितलं या तालुक्याचे जे आता नवीन आमदार झालेले आहेत अभिजित आबा पाटील, त्यांनी सुद्धा निवडणुकीत एक घोषणा केली की मी पस्तीसशे रुपये दर देणार आहे. आणि पस्तीसशे रुपये दराच्या ह्याच्याकड बघून बहुतांश सगळ्या शेतकऱ्यांनी चला काय जरी झालं तरी आपण मतदान देऊया आणि परिवर्तन करू ही भूमिका घेऊन आपल्या तालुका या मतदारसंघात नवीन परिवर्तन झालं, सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे. तरी चार पाच महिने झालं त्यांनी जो अठ्ठावीसशे रुपये दर सगळ्यांनी सेम अठ्ठावीसशे रुपये दर दिलता, त्या निवडून आल्यानंतर सुद्धा पहिल्याच महिन्यात मीच पहिल्यांदा सगळ्यांच्या त्यांच्या विरोधातली मी बातमी टाकली होती की काय जरी झालं तरी अभिजित आबांना या तालुक्यातनं पस्तीसशे रुपये दर देतोय म्हणून आपण सगळ्यांनी मतं दिलेली आहे, ती त्यांना आमदार केलंय, त्यांनी पस्तीसशे रुपये दराची पूर्तता करावी. महिना दोन महिन्याचा कालखंड गेल्यानंतर पुन्हा आमच्या एक दोन वेळा अशाच भेटी कुठल्या वेगवेगळ्या कार्यक्रमातनं झाल्या आणि तिथं सुद्धा मी वारंवार त्यांना सांगत होतो की तुम्ही दिलेला शब्द पाळा म्हणून. आणि शेवटी काल मागच्या एक आठ दिवसापूर्वी त्यांनी अठ्ठावीसशे प्लस अधिकचे दोनशे रुपये असं तीन हजार तीन रुपये म्हणजे ह्या सोलापूर जिल्ह्यात पहिल्यांदा तीन हजार रुपये तीनचा दर हे अभिजित पाटलांच्या कारखान्याने दिलेला आहे. ते सुद्धा कौतुकास्पद आहे. मी शेवटी त्यांच्या विरोधात काम केलं तर त्यांचा प्रचार केला नव्हता, पण पहिल्यांदा त्यांचं गुणगान आणि त्यांचा आभार सुद्धा मी मानायला कमी जास्त पडलो नाही. का तर आपला शेतकरी चळवळीतला बांधा आहे आणि आपण शेतकऱ्यांसाठी जे फायदा करणारे सगळे मा कारखानदार आहेत त्यांचं कौतुक सुद्धा केलं पाहिजे. त्याच भूमिकेतनं मला आता एक सांगायचं की माढा कारखाना हा दहा दिवसाला पेमेंट देणारा कारखाना आहे. आपण सगळेजण बघतो की प्रत्येक जण त्या कारखान्याकडे बघताना त्यांचे सगळे कर्मचारी असतील, त्यांचे सगळे समर्थक असतील, त्यांच्यामध्ये चर्चा एकच असते की आमचं दहा दिवसाला पेमेंट आहे आणि आम्ही रोख पेमेंट दहा दिवसाला देतोय. त्याच पद्धतीनं मला आज सुद्धा त्यांना आव्हान करायचं की त्यांनी अठ्ठावीसशे प्लस दिवाळीला शंभर रुपयाचा हप्ता केलेला आहे. त्यामध्ये सुद्धा आज जसं अभिजित आबांनी शंभर रुपये प्लस करून दिलेला आहे तर त्याच पद्धतीनं दीपावलीपर्यंत सुद्धा माढा कारखान्याने तीन हजार रुपये दर आपल्याला द्यायलाच पाहिजे. ह्या भूमिकेत मी सुद्धा ठाम आहे आणि मी त्यांना त्यांचे एम डी असतील, आज त्यांचे चेअरमन नाही तिथं पण एम डी साहेब आहेत किंवा संचालक मंडळ आहे, त्यांना सुद्धा आपल्याला जाऊन विचारायचं आहे बाबा तुम्ही सुद्धा त्या दराप्रमाणे चालला पाहिजे. आणि राहिलेले जे पाचशे आहेत ते ह्या दोघांनी मिळून निवडणुकीत दिलेल्या घोषणा आहेत. त्या शेवटी साखरेचं किमती चांगल्या वाढलेल्या आहेत, त्या वरचं पैसे सुद्धा आपल्याला मिळायलाच पाहिजेत. कारण का मी आजच बघितलं की माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा चौतीसशे पन्नास रुपये आज दर झालेला आहे. सोमेश्वर सुद्धा चौतीसशे रुपये दर झाला. म्हणजे महाराष्ट्रात सगळ्यात टॉपचे जे दर आहेत ते आज बारामती तालुक्यातले, पुणे जिल्ह्यातले ते दोन कारखान्यात झालेले आहेत. मग आपण तर आत्ताशी एकोणतीसशे तीन हजारावर, म्हणजे आज पुणे जिल्ह्यापेक्षा आपण साडेचारशे रुपयांनी पाठीमाग आहे. कोल्हापूर सांगलीपेक्षा कोल्हापूर सांगलीला साडेबत्तीसशे तेहतीसशे रुपये दर झाला आहे, त्यांच्यापेक्षा सुद्धा आपण अडीचशे तीनशे रुपये कमी आहे. ह्याचा सगळा सारांश जर बघितला, मी एवढा कारखानदारीचा बारीक अभ्यास करतोय की तुम्ही बघा, ऊस उत्पादक शेतकरी आपलं बागायत आज जवळजवळ तीस पस्तीस वर्ष झालं तुमचा सगळा नदीकाठ असेल किंवा आमचं सगळं उजनीचा बॅकवॉटर असेल, बागायत आपलं ऊसाचा बागायत नक्की भरवशाची पिकं म्हणून ऊसाकडे बघितलं जातंय. पण आज ऊस ऊसाचा जे शेतकरी आहे तो भांडवलदार कधीच झाला नाही, त्याच्याकडे मोकळं शिल्लक पैसेच कधी राहत नाहीत. ऊसाचं जे पैसे आहेत त्याचं जे दोनशे तीनशे रुपये जे मार्जिन म्हणून जे भांडवलदार भांडवल जे यायला पाहिजे त्याला चांगलं मजबूत, ते शंभर टक्के हे जे सगळे सोलापूर जिल्ह्यातले सगळे साखर कारखानदार आहेत ती एक विचारायचं आहे की कोणीतरी पन्नास साठ रुपये शंभर रुपये फक्त मागं पुढं करायचं आणि सगळ्यांनी मिळून कारखान्याचा दर द्यायला मात्र ती सगळी एका व्यासपीठावर येते. ती राजकारणात वेगवेगळ्या पक्षात येते, पण कारखानदारीमध्ये सुद्धा ऊसाला दर काय द्यायचा ह्याच्या बाबतीत सगळ्या राजकार कारखानदारांची एक आहे. म्हणून आपल्याला दरवर्षी तीनशे साडेतीनशे रुपये दर कोल्हापूर, सांगली आणि पुणे जिल्ह्यापेक्षा कमी मिळतोय. या बाबतीत सुद्धा आपल्याला इथून पुढे भांडावंच लागणार आहे. भांडले भांडल्याशिवाय काय उपयोग होणार नाही. आणि सगळे साखर कारखानदार एकच आहेत हे गृहीत धरून चालावं लागतंय, कारण का ऊस उत्पादक शेतकरी पहिल्यापासून अडचणीत आहे आणि आज सुद्धा अडचणीत आहे. तुम्ही बागांचं बघितलं, केळीसारख्या पिकाचं दर दर चांगले असले की कितीतरी पैसे होतात, बाकीचे सगळ्या डाळिंब असेल, पेरू असेल ह्याचे सुद्धा पैसे होतात, पण ऊसाचं मात्र ठराविक उत्पन्न आणि ठराविक दर ह्याच्यातच सोलापूर जिल्हा गर्क झालाय. त्यामुळं आजच मी ह्या टाकळीच्या व्यासपीठावरून एक घोषणा करतोय की आपल्याला सगळ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना संघटित झाल्याशिवाय चालू वर्षी आता जे दोन पुढच्या महिन्यात एक नोव्हेंबरला जो कारखाना चालू होणार आहे तर त्या कारखान्याचा सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या साखर कारखान्यांनी पहिला हप्ता किती द्यायचा किंवा सगळ्या शेतकऱ्यांनी पहिला हप्ता किती घेतला पाहिजे या बाबतीतला दर ठरवायचा असला तर सगळ्या शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन, माझ्या डोक्यात अशी संकल्पना आहे की आपल्या सोलापूर जिल्ह्याची ऊस परिषद मी सव्वीस ऑक्टोबरला टेंभुर्णीला घ्यायच्या विचारात आहे की एक ऊस परिषद अशी घ्यायची की ऊस परिषदेमध्ये सगळ्या शेतकऱ्यांना बोलवून सगळ्या शेतकऱ्यांच्या विचारांनी पहिला हप्ता आम्हाला किती पाहिजे. आज आपण बघितलं की शेवटचा हप्ता आपल्याला तीन हजारापर्यंत येऊन थांबलोय.
महागाई तर तुमची एवढी सगळी वाढलेली आहे, साखर आज चाळीस बेचाळीस रुपयाला आहे, पण कुठलाही कारखानदार तुम्हाला मोकळं पैसे कोण द्यायला तयार नाही. रिकव्हरीत कमी केलं जातंय, काटा कसा हाणला जातोय हे तर मुख्यमंत्र्यांनी स्वतः आवर्जून सगळ्यांना सांगितलंय की बाबा कारखानदार काटा हाणतात आहे. मग ह्याच्यावर शिक्कामोर्तब झाला. आजपर्यंत खाजगीत सगळेजण म्हणायचे, आम्ही सुद्धा चळवळीतली सगळी मंडळी म्हणायचो ही कारखाना काटा हाणतोय ती हाणतोय, पण ज्यावेळेस सरकारचा प्रतिनिधी म्हणून मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की काटा हाणणाराचा मी काटा काढणार आहे, ह्याच्यावरनं मात्र त्या दिवशी लक्षात आलं की महाराष्ट्रातलं बहुतांश साखर कारखानं, काही चांगले साखर कारखाने सोडले तर शेतकऱ्यांचे आर्थिक शोषण कसे करतात ह्याचं एक त्या दिवशीचं उदाहरण आहे. म्हणून सव्वीस ऑक्टोबरला एक ऊस परिषद आपण टेंभुर्णीत घ्यायची आणि ऊस परिषदेसाठी टाकळीमधून सुद्धा कुठलाच गट तट न बघता मी सुद्धा माझा बॅनर जे असणार आहे लढा शेत शेतकरी ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा, ह्याच हेडलाईन खाली आपणच आपलं नेतृत्व करायचं, ह्या अनुषंगाने आपल्याला त्या दिवशी ऊस परिषद घ्यायची. आणि ऊस परिषदेत जर जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा जर जनरेटर जर दिसला साखर कारखानदारांना तर साखर कारखानदार कलेक्टरांना सांगतील आणि कलेक्टरांबरोबर आपली चर्चा होईल आणि तिथं मग आपल्याला पहिल्या पंधरवड्यातला दर काय घ्यायचा ही ठरणार आहे. पण जोपर्यंत शेतकऱ्यांची एकजूट होत नाही आणि शेतकरी ताकदीनं एका विचाराला येत नाही तोपर्यंत कारखानदार आपला दुहीचा फायदा घेतल्याशिवाय राहणार नाही ते. त्यामुळे कुठलंही राजकारण डोक्यात न घेता त्या ऊस परिषदेला आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त यायचंय आणि आपल्या भागातले किंवा पाहुणे रावळे जिथं कुठं असतील त्यांना सुद्धा सगळ्यांना एकत्रित तुम्ही व्यक्तिशः प्रत्येकाला फोन करून सांगा आणि त्या ऊस परिषदेला सांगा की शेवटी ऊस परिषद जर चांगल्या पद्धतीनं झाली तर आपल्याला येणाऱ्या साखर गाळप हंगामात सुद्धा कारखानदारांकडून आपल्याला चांगला दर घ्यावा लागेल, त्याच्याशिवाय पर्याय नाही. म्हणून सगळ्या शेतकऱ्यांनी एकत्रित या, एवढंच मला तुम्हाला सगळ्यांना आव्हान करायचंय. आणि दुसरंच एक जाता जाता मला आणखी काही दोन गोष्टींवर सांगायचं आहे की मी रोज साखर कारखानदारीचा एवढा मायक्रो आणि सूक्ष्म अभ्यास करायला लागलोय, त्यातून कालच्या मागच्या दहा दिवसापूर्वी सगळ्यांच्या वार्षिक सर्वसाधारण सभा सगळ्या साखर कारखान्यांच्या झालेल्या आहेत त्या, आणि वार्षिक सर्वसाधारण सभेच्या अगोदर तुम्हाला प्रत्येक कारखान्याचे वार्षिक अहवाल येतात. त्या अहवालामध्ये मी सगळे साखर कारखान्याचे अहवाल समोर ठेवून सगळ्या काही गोष्टी मी बघितल्या होत्या. त्यावेळेस मी कोणाशी व्यक्तिशः कोणावर मला टीका करायचा उद्देश नाही किंवा मी कोणाचा पाठीराखा पण नाही आणि मी कोणाचा समर्थक पण नाही. या अनुषंगाने मी त्यावेळेस ज्यावेळेस अभ्यास केला त्यावेळेस माझ्या असं लक्षात आलं की ज्या दिवशी सहकार महर्षी साखर कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा अकरा वाजता होती आणि मी सकाळी एक बाईट त्यावेळेस फेसबुकला सोडलेली होती की सहकार महर्षी साखर कारखाना त्यांचं जे झालेलं ऊसाचं गाळप आहे ह्याचा सगळा हिशेब जर केला तर एक क्विंटल साखर तयार करायला सोलापूर जिल्ह्यातल्या इतर सगळ्या साखर कारखान्यांना सोळाशे ते सतराशे रुपये लागतात. वकील साहेब, सतराशे रुपयामध्ये एक क्विंटल साखर सगळ्या आपल्या जिल्ह्यातल्या साखर कारखान्यांची तयार होते. पण सहकार महर्षी साखर कारखान्याचा जर अहवाल मी त्या दिवशी वाचला, त्याचा अभ्यास केला, तर सहकार महर्षी साखर कारखान्याची एक क्विंटल साखर तयार करायला या एकोणतीसशे ऐंशी एकोणऐंशी रुपये त्यांनी दाखवलेला आहे, खर्च दाखवला आहे की जवळजवळ सोळाशे रुपये इतर साखर कारखान्याला एक क्विंटल साखर तयार करायला लागतात आणि मग सहकार महर्षीच्या साखर कारखान्याला तीन हजार रुपये का लागतात, ह्याच्यावर सुद्धा हा प्रश्न तयार झाला. मी त्या दिवशी लागलीच बोललो आणि सगळ्या व्हिडिओज माझे त्या सगळ्या माळशिरस तालुक्यात ज्या दिवशी मिटिंग होती त्या दिवशी सगळीकडे फिरला होता. पण शेवटी माळशिरस तालुक्यामध्ये तुम्ही सगळेजण बघताय की एक खांबी एक कर्तृत्व नेतृत्व असल्यामुळं शेतकरी तिथं पिचलेला शेतकरी आहे, त्यामुळं तिथं पर्याय नाही. त्या अनुषंगाने ती त्या दिवशी जी त्यांची वार्षिक सभा झाली आणि लगेच एक आठ दहा दिवसांनी शंकर सहकारी साखर कारखान्याची वार्षिक सभा होती. त्या वार्षिक सभेचा वार्षिक जो वार्षिक लेखा लेखा अहवाल आहे तो मला दोन तीन दिवस अगोदर मला मिळाला. ती मी बघितला, त्यांनी तर असा कहर केलाय की त्यांची एक क्विंटल साखर करायला साडे बत्तीसशे रुपये खर्च त्यांनी दाखवलाय. एक क्विंटल साखर करा साखर तयार करायला जर साडे बत्तीसशे रुपये खर्च असेल तर शेतकऱ्यांना पैसे द्यायचं किती, प्रशासनाचा खर्च किती, ह्याचा जर ताळमेळ जर झाला तर तो कारखाना किती तोट्यात आहे हे सगळ्यांच्या लक्षात येते. मग एवढं जर ह्या सगळ्या ह्याच्यातनं साखर कारखानदारीत जर ही सगळी चेअरमन मंडळ आणि संचालक मंडळ जर एवढ्या जर साठमाऱ्या आपल्या ही करत असतील तर नुसतं आपण चर्चा करतोय ऊसाचा काटा आणण्यावर, पण ही ऊसाच्या काटा आणण्यापेक्षा ही भयंकर मोठी चोरी ही साखर कारखानदार वेगळ्या पद्धतीनं कशी करते ती ही चव्हाट्यावर मी त्या दिवशी आणलेला आहे. शेवटी सगळ्या साखर कारखानदारांचे हिशेब प्रत्येक शेतकऱ्यांनी तपासलं पाहिजे तर. आणि तुम्हाला माहित आहे की मागं दोन हजार नऊ दहा पासून दोन हजार चौदा पर्यंत पाच वर्ष, जवळजवळ चार वर्ष तर नक्कीच.